मोटरसायकल चोरणाऱ्या दोघांना अटक. शहरातील शांतिनिकेतनच्या पार्किंगमधून मोटरसायकल चोरल्याप्रकरणी सागर धनाजी लोखंडे, वय 24, राहणार संपत चौक, माधवनगर रोड आणि राज दर्याप्पा यादव, वय 24, राहणार चिंतामणी नगर झोपडपट्टी या दोघांना अटक केली आहे. ही कारवाई स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पोलीस पथकाने केली आहे. मोटरसायकल चोरीचे गुन्हे सतत घडत असल्याने पोलिसांनी असे गुन्हे करणाऱ्यांच्या शोधात दरम्यान दिनांक 18 जुलै रोजी शांतिनिकेतनच्या पार्किंगमधून चोरीस गेलेली मोटरसायकल सागर लोखंडे व राज या दोघांनी चोरली असल्याची माहिती मिळाली. त्यानंतर स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन सावंत, पोलीस अंमलदार संकेत मगदूम, अमर नरळे, सोमनाथ गुंडे यांच्या पथकाने ही कारवाई केली आहे. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक कुणाल कोठावळे, KK Marathi news network.